प्रथम इथं उपस्थित मान्यवर, आदरणीय गुरुवर्य आणि इथं उपस्थित सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या शिवमय शुभेच्छा. तर चला महाराजांच्या जयघोषणाने माझ्या भाषणास सुरुवात करूया. आणि हो, घोषणा इतकी जोरदार झाली पाहिजे की आवाज रायगडाच्या पायथ्याशी घुमला पाहिजे. तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. आवाज आला नाही, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. इथं उपस्थित मुजरा छत्रपती शिवरायांना, रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग नाही सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनातला धगधगता स्वाभिमान आणि काळीचा या सह्याद्रीचा ज्या शंभूचा अभिमान, शंभूचा अभिमान, महाराष्ट्राच्या देवराज्याचं पहिलं स्थान, मराठ्यांचा जो भगवा समंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, जिच्या कुशीत स्वराज्याचं देखणं स्वप्न उद्या झालं त्या राजमाता जिजाऊ आई साहेब. परमुलकात राहून स्वराज्याची निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, त्या छत्रपती शिवाजी महाराज. आणि पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं फक्त रक्षणच नाही केलं तर पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्यात दहा पटीनं वाढवलं. असे ते शंभूराजे, असे ते शंभूराजे. या सर्वांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. आयुष्यातले प्रत्यक्ष लक्षात राहतात असं नाही, आयुष्यातले प्रत्यक्ष लक्षात राहतात असं नाही, काही क्षण विसरू म्हणता विसरता येत नाही, असा आजचा क्षण आहे. सोळाव्या शतकात आजच्या आजच्या दिवशी तेजस्वी तारा चमकला, शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघड्या वाजू लागल्या. एक आरोही त्या सह्याद्रीच्या कड्या कपारात दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला, दृष्टांचा शहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा राजा जन्मला. ताजमहाल जर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल जर प्रेमाची निशा निशाणी आहे तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका स्त्रिया सिंहाची कहाणी आहे. स्वराज्याच्या कुशीत एक हिरा चमकला, स्वराज्याच्या कुशीत एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, हातात घेऊन तलवार शत्रूंवर गरजला, असा एक महाराष्ट्रात शिवाजी राजा होऊन गेला, शिवाजी राजा होऊन गेला. आज त्याच मातीत पुन्हा एकदा महाराष्ट्र एकवटल्याची जाणीव होते. खरं तर आपण ज्या महाराष्ट्रात राहतो तो महाराष्ट्र नेमका कसा आहे? महाराष्ट्र म्हणजे मावळ मातीचा, मावळ मनाचा महाराष्ट्र, भक्तीच्या आईला तीराचा, शक्तीच्या पहिल्या तीराचा महाराष्ट्र, मातीत उमसणाऱ्या तेजो मूर्तीला कुमकुम करंडकाचा धगधगता इतिहास सुरात घेऊन पेटणारा महाराष्ट्र, पोलादी छताराच्या जीवाला पेटवणारा महाराष्ट्र, गर्जा महाराष्ट्र म्हणत मराठ्यांचा स्वाभिमान ज्वलंत आणि जिवंत ठेवणाऱ्या जगदंबा पोतुरात घेऊन नोंदवणाऱ्या वादळाचा माझ्या शिवबाचा महाराष्ट्र, माझ्या शिवबाचा महाराष्ट्र. नव्हता शिवधर्माचा अभिमान की नव्हता महाराष्ट्राचा अभिमान. कुलतील मुघलांपुढे झुकला होता मराठा आणि अशा वेळी घुमला एकच बोल सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात. जे झोपले होते ते धडकन जागे झाले, जे जागे होते ते उभे झाले आणि जे उभे होते ते चालते झाले. चालणाऱ्याच्या खांद्यावर स्वराज्य उभं राहिलं. मरण आलं तर चालेल पण शरण जाणार नाही.